शालेय शिक्षणाचा खेळखंडोबा झाल्याची भावना सर्वत्र तीव्र होत असतानाच शिक्षणाच्या भविष्याविषयी आश्वस्त वाटावं असं एक नाव म्हणजेच भाऊसाहेब चासकर. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात बहिरवाडी या जिल्हा परिषदेच्या शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून शिकवत असतानाच प्राथमिक शिक्षणात नवनवीन प्रयोग करत राहणारे एक हाडाचे शिक्षक. ग्रामीण आदिवासी मुलांच्या दृष्टीने शिक्षण प्रक्रिया अधिकाधिक आनंददायी बनविण्यासाठी निरनिराळे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राबवण्यात नेहमीच पुढाकार. राज्यभरातील हजाराहून अधिक प्रयोगशील शिक्षकांची ऊर्जा जागृत ठेवून त्यांच्या कृतिशीलतेची मोट बांधणाऱ्या Active Teachers Forum चे संयोजक. सह्यगिरीतील कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य या क्षेत्रातील रानफुलांचा विशेष अभ्यास आणि याच परिसरातल्या जैवविविधतेचा अभ्यास करण्याच्या हेतूने भाऊंनी निरनिराळ्या प्रकारच्या पाचशेहून जास्त रानफुलांची छायाचित्रे घेतली आहेत. वृत्तपत्रीय लिखाण, माहितीपट, व्याख्याने, चर्चासत्रे, छायाचित्रे, सोशल मीडिया अशा विविध माध्यमांतून शैक्षणिक, सामाजिक व पर्यावरणीय क्षेत्रात होणारे बदल आणि त्यांचे परिणाम हिरिरीने मांडणारे हे एक बहुआयामी व्यक्तिमत्व असून शिक्षण क्षेत्रातील अनेक नामांकित पुरस्कार ह्यांना प्राप्त झाले आहेत.
शिक्षक म्हणून सर्व मुलं शिकावीत असा विचार करणारा एक व्यक्ती शिकत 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 आहे आणि या शिकण्याचा प्रवास जो आहे तो मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. शिक्षणाचा विचार करत असताना भाषेचा विचार मुळातून करावा लागतो, तो याच्यासाठी की शिक्षणामध्ये भाषेचं जे स्थान आहे ते मध्यवर्ती असतं. जगभरातल्या एकशे साठ देशांमध्ये पाच हजारहून अधिक भाषा बोलल्या जातात आणि सातशेपेक्षा जास्त सांस्कृतिक समूह ज्या समाजामध्ये आहेत आपण ज्या देशामध्ये राहतो तिथे सोळाशे बावन्नपेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात. आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो तिथे दोनशे पन्नासपेक्षा जास्त भाषा बोलल्या जातात. आणि अशा प्रचंड विविधतेने विविधतेने सजलेल्या, नटलेल्या, फुललेल्या, बहरलेल्या समाजामध्ये आमचे शिक्षक, आमचं पाठ्यपुस्तक आणि आमच्या शाळा एक भाषा बोलतात, एकच भाषा बोलतात, तिला प्रमाण भाषा असं म्हणतात. आणि जेव्हा शिक्षणाचा विचार आपण करतो त्यावेळेला भाषेचा विचार यासाठी करावा लागतो की मी ज्या शाळेमध्ये काम करतो त्या शाळेमध्ये तीन भाषिक समूहातली मुलं येतात. अनुसूचित जमातीतली ठाकरी बोली जी मुलं बोलतात त्या मुलां मुलांची मराठीशी काहीच सोयरीक नाही. वडारी बोली जी आहे ती तेलुगू मिश्रित आहेत, त्यांची मराठीशी काही सोयरीक नाही. आणि जेव्हा मग अशी मुलं येऊन बसतात तेव्हा मला असा सतत प्रश्न पडायचा की आपण मराठी बोलतोय, ही मुलं वेगळी भाषा बोलतात आहे, आणि मग काहीतरी इथे गडबड आहे. संवाद जो ये हृदयची ते हृदय असं ज्ञानेश्वर म्हणतात तो होत नाहीये. आणि मग छोटंसं कृती संशोधन केल्यानंतर असं लक्षात आलं की अरे भाषा हा मुख्य अडथळा आहे शिकण्यातला यांच्या. आणि मग मुलांची भाषा समजून घेऊन शिकण्याचा प्रयत्न केला आणि मुलांच्या भाषेमध्ये आम्ही व्यक्त व्हायला लागलो. जी मुलं शाळेत येत नव्हती ती मुलं शाळेत यायला लागली. जी मुलं शाळेत आल्यानंतर बसत होती, शिकत असल्याचा अभिनय करत होती, ती मुलं काहीतरी शिकायला लागली. आणि जी मुलं शिकत होती ती अधिक समजून घेऊन गुणवत्तापूर्ण शिक्षणाच्या दिशेनं पावलं टाकायला लागली, केवळ आणि केवळ त्यांची भाषा स्वीकारल्यामुळे. म्हणजे पावलो फ्रेरे नावाचे मोठे शिक्षण तज्ज्ञ आहेत जगभरात गाजलेले, ब्राझीलमधून येतात ते, आणि ते असं म्हणतात की we must use the cultural capital of student in education process. जेव्हा सांस्कृतिक भांडवल शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही वापरलं पाहिजे असं एका बाजूला पॅडागॉग आणि हे सगळे लोक बोलत आहेत, तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की या मुलांच्या भाषेला जेव्हा आम्ही प्रतिष्ठा देऊ, तेव्हा या भाषेचा आदर करू, तेव्हा संपूर्णपणे त्यांच्या परंपरेचा आदर केल्यासारखं होतं, त्यांच्या संपूर्णपणे संस्कृतीचा आदर केल्यासारखं होतं. आणि मग आम्ही काल का शाळेत आली नव्हती असं म्हणण्याच्या ऐवजी एखाद्या आदिवासी मुलीला सांग कुठं गेली ती, मग ती मुली मुलगी सांगायला लागली, सांग मग आई बाजार गेली ती, मग घरात शेळ्याक जायला कुणीच नव्हतं, माझं शेळ्याक पाठवलं होता म्हणून मग आली नव्हतो. तर ही जी काय परंपरा आहे, भाषेचं वैविध्य आहे, याचा आदर आम्ही शाळेत करायला लागल्यानंतर मुलं यायला लागली, बसायला लागली, आमचं काहीतरी ऐकायला लागली. आणि हे माणूस कुणीतरी बाहेरचं नाहीये, हे आपल्या नात्यातलं, आपल्या मातीतलं, आपल्या रक्तातलं, आपल्या भावविश्वासी अनुभवविश्वासी नातं सांगणारं कोणीतरी माणूस आहे असं व्हायला लागलं. आणि मग मुलं शिकायला लागली. प्रमाण भाषेचा न्यूनगंड कमी व्हावा याच्यासाठी आमची बाराखडी नावाचं हस्तलिखित आम्ही सुरू केलं. आणि मला सांगायला आनंद होतोय की मुलं निसर्गाकडं इतकं आपलेपणानं बघत असतात, निरीक्षणं करत असतात.
आणि अनेक गोष्टी शिकत असतात. आमची एक गफलत अशी झाली शिक्षकांची की we are real architect of the society असं मानत राहिलो आणि मग तिथे मुलांच्याकडे असलेलं जे सांस्कृतिक भांडवल आहे, मुलांच्याकडे असलेली जी पारंपरिक समज आहे, मुलांच्याकडे असलेलं जे ज्ञान आहे ते आम्ही शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये जेव्हा वापरायला सुरुवात केली शाळेमध्ये तेव्हा कळायला लागलं की अरे यात ब्युटी आहे. म्हणजे उदाहरणार्थ भाषेच्या शिक्षणाच्या बाबतीत विचार करायला लागलो आम्ही, जेव्हा मुलांना तुमच्या भाषेत तुम्ही व्यक्त व्हा, एक्सप्रेस your self असं म्हटल्यानंतर ती मुलं काय काय लिहायला लागली तुम्हाला सांगतो. जी मुलं प्रमाण भाषेतला निबंध पाच सहा ओळीमध्ये त्यांचं भांडवल संपवून जायचं, त्या मुलांना जेव्हा एक्सप्रेस your self असं सांगितलं तर चमत्कार घडला की पान पान, दीड दीड पान, दोन दोन पान त्यांच्या भावविश्वातला, अनुभव विश्वातला, समाजातला, जगण्यातला विषय ते मांडायला लागले. म्हणजे लोकगीतांचा संग्रह आमच्याकडे तयार झालेला आहे, गाणी उखाणी ही जी काय आहे त्याचा संग्रह तयार झाला आहे. मराठी भाषेच्या संबंधाने इथे अनेक चर्चा होते आणि पब्लिक डिस्कोर्स एका बाजूला सुरू असताना मी निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की जागतिकीकरणानंतर अनेक भाषा, अनेक भाषेतले शब्द मरून जात आहे, तर कृषी कृषी पारिभाषिक जे शब्द आहे ते पण मरून जात आहे. पण आम्ही दहा गावात परिसरामध्ये जेव्हा मुलांनी काम केलं तेव्हा एक छोटा का होईना परंतु बोली भाषा ते प्रमाण भाषा असा शब्दकोश तयार झाला. गाणी उखाणी जी आहेत त्यांच्याकडे आम्ही कविता म्हणून बघायला लागलो, त्याच्यामध्ये तिथल्या लोकांचं जगणं होतं सगळं आणि त्या जगण्याशी जेव्हा शिक्षण जोडायला आम्ही प्रयत्न करत गेलो तेव्हा मजा आली आणि मुलं शिकायला लागली. म्हणजे एक गोष्ट निश्चितपणाने सांगितली पाहिजे की मी आमच्याकडं होतं असं की जेव्हा आईविषयी लिहायला सांगितलं जातं त्यावेळेला मुलं खूप छान निबंध लिहितात, वेगवेगळ्या कवींचे ओळी, सुभाषित, अमुक तमुक त्याचे दाखले देत आणि मग ते निबंध पण छान सजलेले वाटतात, परंतु त्यांची आई स्वतःची त्यात नसते. ती नवनीतची आई जी आहे ती मुलांची आई होऊन बसते आमच्या. पण आम्ही निबंध लिहायला जेव्हा सांगितलं तेव्हा तू पाहिलेला एखादा प्रसंग लिही, तुझ्या अनुभवातला एखादा एक किस्सा लिही, आणि काही नाही तो सुभाषित अमुक तमुक यांना सजलेलं पाहिजे असं काही नाही. मग हे सगळं अनुभवातलं जे आहे ते यायला लागलं. एक बाई बावळी दोघांना आवळी अशा म्हणी मरून चालल्या होत्या, त्या म्हणी जिवंत झाल्या. बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे गोष्टी त्यांशी करू. माडगुळकरांनी किती छान लिहून ठेवलंय. म्हणजे प्रत्येक फुलाचं रंग रूप आकार वेगळा आहे, प्रत्येक झाडाचं पान वेगळं आहे, ओढे खळाळ वाहतात आणि तो सगळा निसर्ग जेव्हा मनाला आनंदित करत असतो, चित्तवृत्ती प्रसन्न करत असतो. आम्ही जेव्हा निसर्गात जातो तेव्हा आदिवासी मुलं इतर वेळेला मागे बसतात, परंतु ते आमचे गाईड झालेले असतात. शिक्षकांची जर विद्यार्थ्यांकडून शिकण्याची तयारी असेल तर मुलं प्रचंड समृद्ध करतात आणि मुलांकडून शिकून समृद्ध झालेला माणूस तुमच्या समोर आज उभा आहे. मला हे अभिमानानं सांगावं असं वाटतं. हा जो सागर आहे तो शिकारी होता, पक्ष्यांची शिकार करायचा. आज तो लिहितो सांगमा पाखरा मारीत नाही. मग माझ्या मामाबरोबर रानात जातो हा, पाखरांची नाव विचारतो हा.
ओढ्यांची नाव विचारतो हा, वनस्पतींची नावं विचारतो हा, आणि पुस्तकामध्ये तो लिहितो, त्यावेळेला त्याच्यावर प्रकल्प तयार करतो आणि त्या प्रकल्पाचं ज्यावेळेला कौतुक होतं शाळेमध्ये, आणि परिसरामधून प्रचंड गोष्टी असतात शिकण्यासारख्या, ते टूल आपण जेव्हा मुलांना उपलब्ध करून देतो त्याचं उदाहरण सागर आहे. एक दिवस आम्ही परिपाठामध्ये सगळी मुलं उभे होतो आणि राष्ट्रगीत सुरू असताना एका शेळीचा आवाज येत होता आणि ती शेळी जोरजोरानं आवाज करत होती, ओरडत होती. एक आदिवासी मुलगी सोनाली, ठाकर समाजातली, ती मुलगी बघत होती आणि तिनं आमची कोणाचीही परवानगी न घेता शाळेच्या कंपाऊंडच्या बाहेर पळत पळत धावत गेली. आम्हाला प्रश्न पडला की का धावत गेली, म्हणून एक शिक्षक त्यांच्याबरोबर गेला. तर सोनाली काय करत होती? सोनाली त्या शेळीची डिलिव्हरी करत होती. या आदिवासी समाजातली सोनाली होती आणि त्या शेळीला कळा येत होत्या आणि तिला त्रास होत होता, त्या घरी कोणी नव्हतं आणि हिनं बरोबर कशा प्रकारे तिचं पोट आरामात आरामात दाबून ते जे बाळ होतं शेळीचं करडू ते बाहेर. मुलांकडं असलेली ही जी काय पारंपरिक समज आहे, ज्ञान आहे, कौशल्य आहे, याचा आदर आमच्या शिक्षण व्यवस्थेनं केला पाहिजे असं मला खूप आग्रहपूर्वक सांगावं असं वाटतं. हा हा सूर्यभान पथवे नावाचा एक विद्यार्थी आहे. एबीसीडी बाराखडी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे शिकवलंच पाहिजे, पण ज्ञान नावाची जी गोष्ट आहे ती कोणीतरी ठरवतं, ती पुस्तकामध्ये येते आणि तिलाच आम्ही पारंपरिक ज्ञानाला बाजूला सारून, समाजाकडे जे काय आहे कौशल्य ज्ञान त्याला बाजूला सारून पाठ्यपुस्तकांमध्ये शिक्षण सामावलेलं आहे, अशी जे गफलत करून घेतो आहोत त्याच्यानं फार अडचणी होतात. हा वयानुरूप दाखल झालेला विद्यार्थी आहे, चौथ्या वर्गात दाखल झालेला आहे, याला भागाकार जमणार नाही, परंतु याला तुम्ही जर भाकरीचे चार तुकडे बरोबर एकसारखे करायला सांगितले तर तो व्यवस्थित करणार. आणि एक दिवस सफाई करत होतो आम्ही, त्यावेळेला असं लक्षात आलं की सफाई करता करता सूर्यभान म्हणत होता, ए व्हत्याला नको तोडू, हे तोडू नको म्हणून मागे बघितलं कशाला तोडू नको असं हा म्हणतोय, तर तिथे खपली बुरांडी किंवा घावटी किंवा असं काहीतरी ती वनस्पती जी दिसते, या वनस्पतीचं वैशिष्ट्य आहे, याच्यामध्ये काहीतरी विशिष्ट प्रकारचं केमिकल आहे, तुम्हाला जर खरचटलं काहीतरी जखम झाली, ही लावली की ती भरून येते जखम. तर म्हणत होता हे नको तोडू, म्हणजे शाळेच्या परिसरामध्ये हे गवत नाही वाढलेलं, ही औषधी वनस्पती आहे, अशी बघण्याची समज, ही नजर, हे शहाणपण या मुलांकडे आहे. आणि म्हणून मग त्याला समोर बोलवलं आणि तू सांग या वनस्पतीविषयी, आणि मग तो खुलला की अरे माझ्याकडे जे आहे त्याला पण काहीतरी एक अर्थ आहे, ते व्यर्थ नाहीये सगळं जात. तर हे सगळं समजून उमजून शिकत असताना मग मी मगाशी जसं म्हटलं की बिनभिंतीची उघडी शाळा, खूप गोष्टी असतात अवतीभोवती समजून घेण्यासारख्या, त्याच्याकडून शिकण्यासारख्या. पण शिक्षक, शिक्षण व्यवस्था यांनी इतकंच करावं की मुलांच्या भावविश्वामध्ये, अनुभव विश्वामध्ये ज्या गोष्टी आहे त्या समजून घ्यायला पाहिजेत आणि त्याचा उपयोग इकडचं जे काही पारंपरिक शिक्षण आहे आणि इकडचं जे काही या दोन्हींचा मेळ जेव्हा साधला जातो, म्हणजे जसं की प्रमाण भाषा आणि मुलांची भाषा याच्यासाठी ब्रिजिंग करायला आम्ही बाराखडीमध्ये मुलांना लिहितं केलं आणि मग मस्त मुलं मस्त लिहिते झाली, माद वडार बाला उंडा इंडाय, आम्ही शिकलो मग ती भाषा. आणि मग त्या एखाद्या वडार समाजातल्या मुलाला म्हणायचं असेल ना इकडे, मग आम्ही आता इकडे असं नाही म्हणत, इकडदा, त्याला अरे असं वाटतं की माझा आदर होतोय, माझा सन्मान होतोय, माझ्या माझ्या व्यक्तिमत्वाला एक प्रतिष्ठा आहे. तर असं सगळं करत असताना मग हरिश्चंद्रगड असेल, कळसुबाई असेल, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य असेल, इकडची जी वनस्पती आहे ती फार मजेशीर वनस्पती आहे, तिला रामेठा म्हणतात किंवा आमच्या लोकल भाषेमध्ये तिथल्या तिला दातपाडी म्हणतात. त्या वनस्पतीच्या जर काड्या तुम्ही चावल्या तर तुमचे दात हळूहळू निखळून पडतील. <laughs> तर हे सगळं मुलांना सांगत होतो. ती हरिश्चंद्रगडाची देवळी आहे किंवा इकडे मुलं पहिलं जे आपण स्लाइड बघतो आहोत त्याच्यामध्ये आदिवासी लोक जंगलामध्ये कशा प्रकारे काट्यांचा वाडा करतात त्याचं मुलांनी तयार करून दाखवलेलं आहे. ही मुलगी जी आहे आदिवासी ती हमन नावाचा एक कंद बटाट्यासारखा लागतो, त्याच्या संबंधी ती सांगत आहे, तिनं बरोबर तो उकरून काढलाय बघा, ते भाजून खाऊ घालतात मुलं आपल्याला. म्हणून मी सांगतो की आदिवासी मुलांकडे इतकं प्रचंड सांस्कृतिक भांडवल आहे, मुद्दा आपण त्याचा वापर करतो का याचा आहे. किंवा जंगलात गेल्यानंतर दरवर्षी आम्ही वृक्ष रक्षाबंधन करत असतो, इथे पर्यावरणाच्या संबंधानं आम्ही काहीतरी गोष्टी मुलांशी बोलत होतो.
जंगलामध्ये कशा प्रकारे काट्यांचा वाडा करतात त्याच्यावरून मुलांनी तयार करून दाखवलेलं आहे. ही मुलगी जी आदिवासी ती.
वर्तमानपत्रातले कात्रण मुलांनी संग्रहित केले होते, परिपाठामध्ये तो विषय निघाला आणि परिपाठामध्ये बोलत असताना असं लक्षात आलं की मुलांना फक्त बोलायला सांगून उपयोग नाही. म्हणजे मला माहिती आहे की मुंबईच्या शाळांना पर्याय नाही दुसरा, म्हणून मुंबईच्या शाळा किंवा मोठ्या शहरांमधल्या शाळा असं करत असणार की पर्यावरण काळाची गरज याच्यावर निबंध लिहा, याच्यावर एक सुंदर भाषण वक्तृत्व स्पर्धेसाठी करा, हे करत असणार हे मला माहिती आहे. पण हे करत असताना आमच्या असं लक्षात आलं का जेव्हा जगभरातले पर्यावरणामधले काम करणारे तज्ज्ञ day after tomorrow coming to next अशी भाषा बोलायला लागलेली आहेत, मालदीवला समुद्राच्या तळाशी जाऊन मंत्रिमंडळाच्या बैठका व्हायला लागल्या आहेत, तेव्हा कृतीची गरज आहे. मग ही कृतीची गरज जेव्हा अधोरेखित झाली, मला इथे बसलेल्या सभागृहातल्या सगळ्या लोकांच्या एक लक्षात आणून द्यायला आवडेल की एका दिवसात एका व्यक्तीला किती रुपयाचा ऑक्सिजन लागतो याचा विचार आपण करूयात, त्याचं उत्तर एकवीस हजार आहे. आणि जर पासष्ट वर्ष सरासरी आपण जगत असू तर एकोणपन्नास कोटी सत्याऐंशी लाख रुपयाचा ऑक्सिजन एका माणसाला की जो आपली खरेदी करण्याची कोणाचीच अवकात आहे की नाही मला माहित नाही. मग जर ते झाड फुकट देतं तर त्यासाठी माझ्या भविष्यातल्या तरतुदीसाठी, ऑक्सिजनच्या तरतुदीसाठी, प्राणवायूच्या तरतुदीसाठी मी झाड लावलं पाहिजे. हा जगण्याचा जो मूळ पाया आहे तो शिक्षणातून तो संदेश गेला पाहिजे. आणि म्हणून मग एक झाड लावत गेलो, दोन झाडं लावत गेलो, शाळेच्या अवतीभोवती झाडं लावली आणि बाराशे सत्तेचाळीस वनस्पतींची बहिरवाडीच्या परिसरात एक मोठी बाग आज मुलांनी फुलवली आहे. पहिल्या छायाचित्रामध्ये तुम्ही ते बघू शकताय.
आम्ही निसर्गाकडून भरपूर गोष्टी ओरबडत असतो, घेत असतो, परंतु दुसऱ्या छायाचित्रामध्ये आपण जे बघतोय, हरिश्चंद्रगड जो आहे त्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक टाकलेलं असतं. दरवर्षी आम्ही एक सहल घेऊन जातो, सहलीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी शिकतो, तिथली गडावरचे शिलालेख वाचतो, तिथल्या प्राचीनतम वास्तुवैभवाची साक्ष असलेलं मंदिर जे आहे ते निहाळतो, त्याचे निरीक्षण करतो, त्याचे फोटो काढतो, त्याच्याविषयी मुलांशी बोलतो, तिथली जैव वैविध्य जे आहे त्याच्याविषयी प्रचंड बोलत असताना हे जे काही पर्यावरणाला जो शाप आहे प्लॅस्टिकचा, त्या प्लॅस्टिकच्या सगळ्या कचऱ्याचं एकत्र करून त्याचं विघटन होईल अशा पद्धतीनं हे सगळं मुलांनी शिक्षणातून प्रयोग करत करत करणं अपेक्षित आहे आणि ते करत असतो. जगणं आणि शिकणं याच्यामध्ये फार मोठं अंतर पडल्यामुळे खूप गफलती झालेल्या आहेत. विनोबा भावेंनी मधुकर नावाच्या एका पुस्तकामध्ये जीवन शिक्षण नावाचा निबंध लिहिलाय. विनोबा फार सुंदर सांगतात. विनोबा म्हणतात, जेव्हा आमचं जगणं शिकणं सुरू असतं तेव्हा जगणं त्याच्यामध्ये नसतं, जगण्याचं प्रतिबिंब त्याच्यामध्ये नसतं, आणि जेव्हा आमचं शिकणं संपतं, जगणं सुरू होतं, तेव्हा त्याच्यामध्ये शिकणं संपलेलं असतं. जगणं आणि शिकणं हे एकत्र आणलं तर मला असं वाटतं की शिक्षण ही आनंद यात्रा होईल. आणि मुलांच्या दृष्टीनं, खास करून बहुजन मुलांच्या दृष्टीनं, मी तुम्हाला मगाशी म्हटलं, पावरा, भिली, गोंडी, कोकणा, कोरकू या भाषेंची मराठीशी काहीच सोयरीक नाही, अशा भाषा घेऊन येऊन येऊन बसतात मुलं वर्गामध्ये. जर जगण्याशी शिक्षण जोडलं नाही, भाषेशी शिक्षण जोडलं नाही, तर आलेली मुलं शाळेमध्ये टिकत नाही, टिकलेली मुलं रमत नाही, रमलेली मुलं नीट शिकत नाही. हा माझा शिक्षक म्हणून अनुभव आहे. आणि म्हणून भरपूर गोष्टी शिक आपण जाऊ समाजामध्ये, वेगवेगळ्या गोष्टी बघू, त्याचा आनंद घेऊ, त्याच्या संबंधानं काहीतरी लिहू आणि मग त्याच्यावर प्रश्नोत्तर होतील. असं नाही की इंद्रजित भालेरावांची बाप कविता आहे, आमची मुलं कविता लिहितात. आणि वैष्णवी काळे नावाच्या मुलीनं लिहिलेली कविता अशी आहे, सहावीतली मुलगी, ती म्हणती विहिरीचं पाणी जातं खोल खोल आणि बापाचं तोंड होतं गोल गोल. बापाच्या जगण्यातील हे जे काय ही वेदना आहे, हे दुःख आहे, हे दारिद्र्याच्या खानाखुणा ती सगळी बघते आहे, त्याच्याकडे डोळसपणे बघायला शिकली आहे. मला असं वाटतं की एखाद्या कवितेच्या प्रश्नोत्तरामध्ये मुलांना नाही जमलं, एखाद्या भागाकाराचं गणित नाही जमलं तरी चालेल, पण माझ्या जगण्याकडं मी माझ्या भोवतालाकडे डोळसपणे बघायला शिकलं पाहिजे आणि त्याच्यातून मला आणखीन भविष्याकडे पाहण्याची एक दृष्टी मिळाली पाहिजे, एक भूमिका मिळाली पाहिजे, एक दृष्टिकोन मिळाला पाहिजे, असा प्रयत्न काहीतरी होतोय. एक मुलगा पाण्याला घाबरत होता. मी नेहमी म्हणत असतो की पुराच्या आलेलं पाणी नव्याण्णव टक्के मार्क्स मिळाल्या विद्यार्थ्याला माफ नाही करणार की चल तुला मी जीवदान देतो, चल तुला पोहता येत नाही तरी सुद्धा, पण मग ते पोहता आलं पाहिजे, पाण्याची भीती गेली पाहिजे. इथे इन्स्पेक्टरशी मुलं बोलतात, नजरेला नजर भिडून बोलतात, मग तुमची मोटरसायकल चोरीला गेल्यानंतर तुम्ही काय करता, तुमची जाती का मोटरसायकल चोरीला, ते गाड्या आणलेल्या होत्या लावून. किंवा एखाद्या कैद्याला विचारतात की तुला का बरं कोंडलं इथे आणून, तर हे किंवा इथे खाली आपण कोपऱ्या डाव्या कोपऱ्यामध्ये बघतो ती एक विद्यार्थिनी आहे ना, ती अंकिता, ती त्या गौंड्याला विचारत होती, काका काका तुमची भूमिती आणि गणित खूप चांगलं असेल का हो?
तर तो म्हटला तिसरीत नापास झालो, घरच्यांनी खूप मारलं, मामाच्या घरी गेलो होतो, मामा गौंडी काम करायचा, त्याच्याकडे मी गौंडी काम शिकलो आणि आता गौंडी काम करतो, तीन तीन माळ्याची इमारत बांधतो. पण झालंय असं उदय सर की तीन तीन माळ्याची इमारत इंजिनियर जेव्हा प्लॅन देत नाही तरी सुद्धा गवंडी बांधतो, तीन माळ्याची इमारत बांधतो, त्याचं कौशल्य असतं आणि कागदावर प्लॅन देणारा इंजिनियर नॉलेजेबल नॉलेजेबल पर्सनॅलिटी असते. हे ज्ञानाचं राजकारण बहुजनांच्या मुळावर आलेलं आहे असं मला निश्चितपणे तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे. इथे सॉक्रेटिस नावाचा एक विचारवंत असं म्हटलं की I cannot teach anybody anything, I can make them think. विचार करायला शिकवणं, चिकित्सा करायला शिकवणं म्हणजे शिक्षण असतं. मुलं निसर्गामध्ये जातात, भरपूर गोष्टी शिकतात, विचार करतात. नदीची जी परिसंस्था आहे ती नदीमध्ये जायचं, नदीचा उगम, त्याच्यावरचे धरणं, त्या धरणांमधून निघालेले कालवे आणि उदास पाण्या दुष्काळानं गांजलेल्या भूमिपुत्रांच्या आयुष्यात चैतन्याचं रंग हे नदीचं पाणी कसं भरतं हे समजून घ्यायचं, त्याच्यावर लिहायचं, लोकांशी बोलायचं, शेतकऱ्यांशी मुलाखती घ्यायच्या. आम्ही जेव्हा परिसर भेटीला गेलो शिवारामध्ये तेव्हा मुलांच्या खूप मुलाखती सुरू होत्या आणि मुलाखती सुरू असताना तुम्हाला सांगतो झालं असं की खूप रासायनिक खतं आणि औषधं वापरले जातात आणि त्याच्यानं जमिनीचा पोत बिघडला आहे. जमिनीला हे विषासारखं आपण काहीतरी खाऊ घातलं आणि त्याच्यातून मुंग्यांच्या अनेक प्रजाती नष्ट झाल्या, त्याच्यातून विंचू मेले, त्याच्यातून इंगळ्या मेल्या. हा शोध शास्त्रज्ञांचा नाही, आमच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या सहावीच्या विद्यार्थ्यांनी लावलेला हा शोध आहे की हे जे विष आपण जमिनीला खाऊ घालतोय त्याच्यामुळं इथली जी काही जैववैविध्य आहे, इथली परिसंस्था आहे, तिचे काहीतरी त्याच्यावर आघात होतात आहे. कारखान्याला भेटी देणं असेल किंवा आवळ्याची शेती बघणं असेल किंवा लोककलावंतांचा सहभाग, मी तुम्हाला मगाशी म्हटलं की कल्चरल कॅपिटल किती गोष्टी हो. मुलं यात्रेला जत्रेला गेली ना तर त्यांनी यात्रा जत्रा जे काय असतील त्याचे अनुभव येऊन सांगावेत, आपण त्याच्याविषयी बोलू, एक धडा बाजूला ठेवू आणि मस्त गप्पा मारू, मजा येते मुलांना. आणि असं करत गेलो आम्ही. वासुदेवाला तर त्याला बोलवायचं, एखादा हा शेळ्या वळणारा माणूस आहे पण नाचरे मोरा इतकं सुंदर वाजवतो, शिकलेला नाही, शाळेत गेलेला नाही, आणि मुलांना मग सगळी मोराची गाणी त्यांना वाजवून दाखवली, मुलं शिटीवर मोराची गाणी म्हणायला लागली मस्त. किंवा गावामध्ये जे जे लोक येतात, बारा रजा असतात शिक्षकांना. एखाद्या वेळेला जर मुख्याध्यापकांनी रजा दिली नाही तर त्रास होतो शिक्षकांना, किंवा बॉसनं जर रजा दिली नाही तर त्रास होतो. मुलांना एक पण रजा नाही. शाळेत एक दिवस जर एखाद्या मुलीनं मुलानं शाळा बोलवली, का आला नव्हतास काल असं विचारलं जातं ना. एक दिवस अशीच गप्पा मारत होतो आणि गप्पा मारता मारता मुलं म्हणाले सर भाषेचा तास असतो, गणिताचा तास असतो, खेळाचा पण तास असतो, आणि जेवण केल्यानंतर खूप झोप येते, मग झोपायचा तास का बरं नाही? मग आम्ही त्या मिनिटाला पहिल्या वर्गामध्ये मुलांना विचारलं कधी झोपायचं, मुलांना जेवण आल्यानंतर जरा थोडंसं जरा वाटतं झोपावं, झोपेचा तास सुरू केला. पहिल्या स्लाइडमध्ये मुलं झोपलेली मस्त.
किंवा इकडे दुसऱ्या त्या स्लाइडमध्ये सहज शिक्षण म्हणून जे आहे तिथे एक हजार शब्द लिहिलेत, असे दगडी कंपाऊंड ऑल होतं, त्याच्यावर नद्यांची नावं, धरणांची नावं, किल्ल्यांची नावं, ग्रंथ, इंग्रजी शब्द आणि वेगवेगळे. मग हॉट हा शब्द लिहिलाय तर त्याच्याशी रायमिंग वर्डची पेअर्स मॅच कर. भंडारदरा कुठे लिहिलेलं आहे त्याच्यासाठी पंचवीस शब्द वाचावे लागतात भंडारदरा. मग भंडारदरा काय आहे? धरण आहे. मग भंडारदरा धरण कोणत्या नदीवर आहे? मग प्रवरा नदीवर. मग प्रवरा शोध. असं सगळं केलेलं त्याच्यामध्ये. आणि हे एक मोठंसं कोलाज तयार झालं त्या भिंतीवर आणि मस्त मुलं त्याच्यातून सहज पंचवीस पेक्षा जास्त भाषिक खेळ खेळत असतात. एका बाजूला मला गफलत अशी वाटते जगण्यातलं आणि शिकण्यातलं अंतर जे सांधायला पाहिजे असं बोलत असताना, जबाबदार नागरिक घडवणं हे जर शिक्षणातलं शेवटचं आणि महत्त्वाचं जर उद्दिष्ट जर असेल, शिकून फक्त डॉक्टर, इंजिनियर आणि स्पर्धा परीक्षांची ती परीक्षा काहीतरी क्रॅक करून अधिकारी होणं इतकंच नाही, आपल्याला सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक लागतात. आणि जर जबाबदार नागरिक व्हायचं असेल तर मला असं वाटतं की मुलांना समाजामध्ये ज्या ज्या गोष्टी घडत आहेत त्या त्या सांगितल्या पाहिजे, त्याच्याकडे डोळसपणे बघायला शिकवलं पाहिजे. असं सहज गप्पा चालल्या होत्या. आणि पाण्याच्या संबंधानं, पाणी बचतीच्या संबंधानं आम्ही खूप शिकलो होतो. आणि गावामध्ये तर एकही नळाला कॉग नव्हता आणि मग ते पाणी वाया जायचं, डबके साचायचे, त्याच्यात चिलटं माशा डास व्हायचे आणि हे सगळं व्हायचं. आणि हे होत असताना मग लक्षात असं आलं की काहीतरी करायला पाहिजे. मग मुलं म्हटले काय करायचं, सरपंचांना पत्रव्यवहार करायचा, ग्रामपंचायतीमध्ये जायचं. मुलं स्वतः ग्रामपंचायतीमध्ये गेले, सरपंचांना पत्रव्यवहार केला आणि हे सगळं पत्रव्यवहार करून एकदा गेले, दोनदा गेले, तिसऱ्यांदा मुलांनी सांगितलं की आता आम्ही पंचायतीमध्ये आलो, इथून उठणार नाही. ग्रामसेवक आणि सरपंच, भावांनो आणि बहिणींनो, माझ्यावर विश्वास ठेवा, तेराशे पंच्याऐंशी रुपयाचे कॉक आणून ग्रामसेवक आणि सरपंचांनी स्वतः नळांना बसवले. किंवा किंवा विडी, सिगारेट, तंबाखू, गुटखा, मिसरी हे जे काही गोष्टी आहेत, आमचं अकराशे लोकवस्तीचं गाव, मुलांनी एक सर्वेक्षण केलं, गणित केलं आणि गणितामधून पाच लाख तेवीस हजार रुपये विडी, तंबाखू, सिगारेट, गुटखा, मिसरी या गोष्टींवर खर्च होतात. आणि मग मुलांनी शपथ घेतली व्यसनमुक्तीच्या संबंधानं. आणि व्यसनमुक्तीची शपथ घेत असताना मुलांनी सांगितलं की मी आता मिसरी आणून देणार नाही, मी तंबाखूची पुडी आणून देणार नाही. कुणाल वाजे नावाच्या मुलानं मार खाल्ला तंबाखूची पुडी आणून देत नाही वडिलांना म्हणून, पण त्यानं सांगितलं की मी तंबाखूची पुडी तुम्हाला आणून देत नाही, त्यात निकोटीन आहे. शास्त्र शिकत होता ना तो, तर शास्त्र जगण्यात पण आलं पाहिजे. तर आणि मग फायनली मुलांनी जाऊन फायनली आमच्या शाळेतल्या मुलांनी जाऊन ग्रामसभेमध्ये भाग घेतला, ग्रामसभेमध्ये डीजे बंदीचा ठराव मांडला आणि मंजूर करून घेतला. एक जबाबदार नागरिक जर अशा पद्धतीने जर घडत असतील, अण्णा हजारेंच्या आंदोलनाला सपोर्ट द्यायला मुलांनी आमच्या परस्पर रॅली काढली होती, फक्त फोटो आम्ही काढलाय. म्हणजे हे जे रानफुलं आहेत वेगवेगळे, त्या रानफुलांपासून रांगोळी साकारलेली आहे, पुष्प पुष्पालंकार म्हणू आपण त्याला, आणि इतकं छान करतात मुलं. याच्याकडे चित्रकला म्हणून का बरं बघू नये? तर अनेक गोष्टी आहेत. हे करत असताना भावांनो आणि बहिणींनो, एक वेदना, एक व्यथा, एक शिक्षक म्हणून तुमच्यासमोर मी मांडतो की शिक्षणामध्ये खास करून महाराष्ट्रातल्या, देशातल्या सरकारी शाळांमध्ये जणू काही घडत नाही, तिथे ओतला जाणारा जो पैसा आहे तो वाया जातो, असं एक चित्र एका बाजूला जागतिकीकरणानंतर उभं केलं जात आहे. ते खरं का खोटं हे आपण थोडासा वेळ बाजूला ठेवू, परंतु चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या व्हाव्या असं प्रत्येकाला जर वाटत असेल, चांगल्या गोष्टी होत नाही याची खंत व्यक्त करून उपयोग नाही. आणि मग शिक्षक जर समृद्ध असेल तर मुलं चांगलं शिकतात. आणि म्हणून इथे Active Teachers Forum काही सदस्य आलेले आहेत. Active Teachers Forum ही शिक्षकांना समृद्ध करणारी चळवळ गेले चार वर्षांपासून सुरू झाली. आज महाराष्ट्रभरातले अकराशेहून अधिक शिक्षक वेगवेगळे उपक्रम करतात, वेगवेगळे शेअरिंग करतात, त्याच्यातून आम्ही शिकत असतो, रोज शिकत असतो, रोज नवे प्रकल्प चांद्यापासून बांद्यापर्यंत उपक्रम काय सुरू असतात ते आम्हाला एकमेकाला कळतं, याच्यातून मुलं शिकतात ते करून बघू, त्याच्यातून मुलं चांगलं शिकतात हे करून बघू. शिक्षकांच्या समृद्धीसाठी डी एड आणि बी एड करणारे शिक्षक जे असतात त्याच्यामध्ये काय मिळतं काय मिळत नाही याच्याविषयी फार बोलूया नको आपण, पण शिक्षक जर खऱ्या अर्थानं त्याचं मानस घडलं, तो जर समृद्ध झाला, ती व्यक्ती म्हणून जर बहुश्रुत झाली तर निश्चितपणानं आपल्याला जे वाटतं की शिक्षकांनी असावं, कारण शिक्षक आपल्यातलंच प्रॉडक्ट आहे ना आपल्या समाजाचं. म्हणजे समुद्रातून एक घागर काढली आणि त्याला शुद्धतेच्या, पवित्रतेच्या आणि सगळ्या कसोट्यांवर आपण घासून पुसून बघायला लागलो तर नाही होणार. मग आपण ही सिस्टीम जी आहे ती सगळी Education इन्हान्स करण्यासाठी प्रयत्न करू. Active Teachers Forum माध्यमातून वेगवेगळ्या कार्यशाळा होतात, वेगवेगळे शिबिरं होतात, चांगल्या शाळा बघणं होतं, वेगवेगळ्या लोकांशी बोलणं होतं आणि भरपूर गोष्टींच्या माध्यमातून तो प्रवास पुढे सुरू आहे. मुलांसाठी, युवकांसाठी दिशा नावाचं एक शिबिर आम्ही घेत असतो, तिथे दिशा फाउंडेशन आहे आणि दीड हजार विद्यार्थी यावर्षी आले होते. अनेक गोष्टी मला असं वाटतं की करता येण्यासारख्या आहे, सांगता येण्यासारख्या आहे, समजून घेता येण्यासारख्या आहे. आणि शेवटी एकच सांगेन की शिक्षक म्हणून काम करत असताना मला फार महत्त्वाची गोष्ट जी वाटते की मुलांना आपण स्वातंत्र्य द्यावं, शिक्षकांना आपण प्रतिष्ठा द्यावी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये जो अवाजवी हस्तक्षेप आहे तो थांबला तर मुलं जास्त चांगली शिकतील. धन्यवाद.